खरं तर मी एवढं सांगेल, आम्ही ज्या उद्देशाने भेट घेतली, ज्या उद्देशाने आम्ही आता भेट घेतली कुटुंबियाची, कसपटे काकांची, आमचं दुःख एवढं मोठं आहे. आम्हाला दुःखाचं म्हणजे काय म्हणजे भावना असतात, ते दुःख कसं सहन करावं लागतं, दुःख सहन करून पुढं कसं वाट काढत चालावं लागतं, याविषयी मी काकांना थोडं बोललो. आणि आमचं दुःख आणि त्यांचं दुःख काही वेगळं नाही. एकदा घरातला माणूस आपल्याशी कायमचा सोडून गेला तर ते भोग आहेत, ते कुणाच्या नशिबी येऊ नये. ते भोग आमच्या काकांच्या नशिबी आलेले आहेत. तर त्या भोगातून जे काही समाज आहे, जे काही सगळे येणारे भेट द्यायला लोक आहेत, त्यांनी फक्त या काकांना, कुटुंबियांना, छोटं बाळ आहे एक 9 महिन्याचं, त्या सगळ्यांना म्हणजे पुढे वाटचाल कशी करायची आणि त्याच्यातून सावरायचं कसं, हेच फक्त त्यांना, ह्या सगळ्या कुटुंबांना बळ पाहिजे ईश्वराने, एवढी मी प्रार्थना करेन. आणि आम्ही पण त्याच परिस्थितीमधून जातोय, ते पण सध्या त्याच परिस्थितीमधून जाते. ते दुःख कधी कमी होत नसतं आणि हे सगळे भोग आहेत, ते भोगावे लागतात आपल्याला. आपण कुठंतरी म्हणजे काय एवढं पाप केलं होतं की अशा गोष्टी आपल्या भोगाला आल्या, याविषयी विचार करून सुद्धा काही उपयोग होत नाही. परंतु या सगळ्या परिस्थितीमधून पुढे यायचं, ईश्वराने बळ त्यांना द्यावं असं मी म्हणेल. आता ह्याच्यामध्ये खरं तर जे पीडित कुटुंब आहे, मग ते कसपटे कुटुंब असू द्या, देशमुख कुटुंब असू द्या किंवा इतर असू द्या, दुःख तर झालेलं आहे. माणसं आपल्या इथून आपल्याला कायमची सोडून गेलेली आहेत, या नराधमांनी माणसं ठेवले नाही आपले. परंतु खरी परीक्षा याच्या पुढे आहे. आपण न्याय मागताना ज्या न्यायालयाच्या पायरीमध्ये जातो, आपण पायरीवर जातो, तर सगळं आपण सिद्ध करणं आहे आणि त्याच्यातनंच आपल्याला न्यायाची अपेक्षा करणं आहे. आणि जर न्याय मिळत नसेल तर आपल्याला अहिंसेच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने एकदम योग्य दिशा कशी शोधता येईल किंवा कसं जाता येईल हे बघितलं पाहिजे. कारण का न्याय हा घरी बसून मिळत नाही आपल्याला, न्यायासाठी रस्त्यावर जावं लागतं, उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. त्या म्हणजे सगळ्या परिस्थितीमधून माझं गाव, कुटुंब, सर्व जाती धर्मातील लोक हे गेलेले आहेत. आणि त्याच भावनेनं जे कसपटे काका आहेत त्यांनी या न्यायाच्या लढाईमध्ये, खरं तर ह्याला न्यायाची लढाई म्हणत नाहीत, निष्पाप लोकांना मारलं जातंय, निष्पाप लोकांवर अत्याचार केले जात आहेत, तर ह्या नाही, ह्या म्हणजे ह्याला कशी न्यायाची व्याख्या म्हणता येईल, हे न्याय कसं म्हणता येईल, ह्याला न्याय मागणे म्हणजे काय पाप केलं होतं आमच्या भावानी, वैष्णवीताईंनी, तर त्यांना कायमचं लेकरांना, कुटुंबाला सोडून जावं लागलं. परंतु न्याय मागण्यासाठी तुम्हाला त्या प्रक्रियेमध्ये यावं लागतं आणि न्याय हा घ्यावा लागतो.